नंदुरबार जिल्ह्याचा हा निकाल नोंद करण्यासारखा आहे. तब्बल एक लाखाहून अधिक मतांनी हिना गावित यांचा पराभव झाल्यामुळे एडवोकेट गोवाल पाडवीचा विजय म्हणजेच नंदुरबार जिल्ह्याचा ऐतिहासिक निकाल होय. या निकालामुळे नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर जल्लोष साजरा करण्यात येत आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात महाआघाडीचे उमेदवार काँग्रेसचे गोवाल पाडवी हे तब्बल एक लाख बहात्तर हजार मतांनी विजयी झाले असून काँग्रेसकडून जल्लोष साजरा करण्यात येत आहे. ही जनशक्तीविरुद्ध धनशक्तीची लढाई होती. यात जनशक्तीचा विजय झाला असून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जनतेला दिलेले आश्वासन पूर्ण करू व जनतेच्या सेवेसाठी आम्ही तत्पर राहू. जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न सोडवण्याचे आमचे प्रयत्न राहतील. या निवडणुकीत आम्हाला साथ देणाऱ्या सर्व मित्रपक्षांचे आम्ही आभार मानतो, असे काँग्रेसचे विजयी उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी
सांगाल सगळ्या जनतेचे काय आभार मानाल?
खरं तर जनतेचा आभारच मानावा लागेल का जनतेने निवडणूक हातात घेतली होती.
सांगितले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा.
मी सुरुवातीपासून सांगत होतो.
प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
सांगाल सगळ्या जनतेचे काय आभार मानाल?
खरं तर जनतेचा आभारच मानावा लागेल का जनतेने निवडणूक हातात घेतली होती. मी सुरुवातीपासून सांगत होतो, उमेदवार असतो महत्त्वाचा, पण ही जी निवडणूक होती खास करून जनतेने हातात घेतली होती आणि जनतेचाच विजय झाला आहे. आणि निश्चितपणे इंडिया आघाडीमध्ये पण जनतेचाच विजय होणार असं मला वाटतं.
दहा वर्षाचा रेकॉर्ड तोडलेला आहे आपण. पुन्हा काँग्रेस पक्ष जो विस्मृत झाले होते ते जागरण झालेले आहे. काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल?
नंदुरबार लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला होता. दहा वर्षात कुठेतरी काही बिघडलं असेल, पण आज लोकांनी परत काँग्रेसला प्रस- पसंत केलं आहे हे मला वाटतं. आणि ह्याचा रिझल्ट तुम्हाला विधानसभेतही दिसेल आणि येत्या काळात जिल्हा परिषदमध्ये दिसेल.
दादा, काय आव्हान आहे? तुम निवडले आव्हान काय तुमच्याकडे? काय काम आहे तुमच्याकडे?
आता ॲक्शन प्लॅन बनवावा लागेल. पहिले आम्हाला बघावं लागेल की इंडिया आघाडीची सरकार येते की नाही आणि लोकांना न्याय मिळवून देणं हेच महत्त्वाचं काम राहणार आहे.
जिल्ह्यातील कोणत्या प्रश्नांना आपण प्राधान्य द्याल? नेमके कोणते अशा समस्या तुमच्या डोळ्यासमोर आहेत की त्या सुटल्या पाहिजेत?
अनेक प्रश्न आहे असे. मी मागच्या वेळेसही सांगितलं होतं, प्रचाराच्या वेळेसही सांगितलं आहे. सिंचनाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, रोजगार आहे, स्थलांतरित मजुरांचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, तापी बुराईचाही मोठा प्रश्न आहे. आणि निश्चितपणे हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही जे जसं ह्याला सॉल्व्ह करता येईल हे प्रयत्न करू असं मला कळतं.
तुमच्या विजयामध्ये चंद्रकांत रघुवंशी यांचा वाटा आहे का?
मी दुसऱ्या पक्षाचं काय बोलू शकत नाही, पण निश्चितपणे जेव्हा प्रचार करत होतो लोकांनी जो सहभाग दिला, म्हणजे जे जुळत गेले, निश्चितपणे त्या सर्वांची मदत झाली आहे, आशीर्वादही भेटला आहे.
कोणत्या मित्रपक्षांच्या तुम्हाला मदत होईल?
महाविकास आघाडीचेही होतं, संघटनाचेही होते आणि निश्चितपणे जे लोक जुळत गेले त्यांचाही फायदा राहिला.
ओके.